नमस्कार, डोळ्यांच्या आरोग्यासाठी काही नैसर्गिक घरगुती उपाय शोधताय का? मग बरोबर आला आहात. आज आपण एका लोकप्रिय मराठी आयुर्वेद स्रोतावर आधारित काही अगदी सोपे उपाय पाहणार आहोत. आजकाल बघा ना, सतत मोबाईल आणि कॉम्प्युटर समोर बसून डोळ्यांवर किती ताण येतो. खरंच ही खूपच सामान्य समस्या झाली आहे. मग यावर काही सोपे उपाय असू शकतात का? चला, तेच आज आपण बघूया. तर सुरुवात करण्याआधी आपण नेमकं कोणत्या समस्यांबद्दल बोलणार आहोत हे जरा स्पष्ट करून घेऊया.
तर आपण मुख्यत्वे तीन समस्यांवर बोलणार आहोत. एक म्हणजे डोळ्यांची जळजळ आणि ते लाल होणं, दुसरं डोळ्यातून सतत पाणी येणं आणि तिसरं म्हणजे तिरळेपणा किंवा डोळ्यांवर जो एक प्रकारचा ताण येतो तो. या अशा तक्रारी आहेत ना, ज्या अनेकांना जाणवतात आणि त्यावर सोपे घरगुती उपाय शोधले जातात.
ओके, तर आता येऊया आपल्या माहितीच्या सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे, म्हणजे या समस्यांवर आराम देण्यासाठी कोणते नैसर्गिक आणि घरगुती उपाय आहेत ते पाहू.
सगळ्यात पहिली आणि सगळ्यात सामान्य समस्या, डोळ्यांची जळजळ होणं किंवा डोळे लाल होणं. यावर एक अगदी सोपा घरगुती उपाय कसा करायचा, चला बघूया.
यासाठी ना एक खूप सोपा उपाय आहे, तो म्हणजे गुलाबजल आणि कापूर. या स्रोतामध्ये सांगितल्याप्रमाणे शुद्ध गुलाबजल घ्यायचं आणि त्यात कापराचा अगदी छोटा खडा विरघळून घ्यायचा. मग काय, कापसाचे बोळे त्यात भिजवायचे आणि बंद पापण्यांवर साधारण 10 ते 15 मिनिटं ठेवायचे. त्याचा जो थंडावा असतो ना, तो जळजळ कमी करायला खूप मदत करतो.
आता पुढे बघूया डोळ्यांतून जास्त पाणी येण्याच्या समस्येवर काय करता येईल. ही समस्या सुद्धा खूप त्रासदायक असू शकते, नाही का? पण यावरही एक सोपा उपाय सुचवला गेला आहे.
या समस्येवर त्रिफळा चूर्णाचा वापर करायला सांगितला आहे. काय करायचं तर रात्री एक चमचा त्रिफळा चूर्ण एका ग्लास पाण्यात भिजवून ठेवायचं. सकाळी उठल्यावर हे पाणी गाळून घ्यायचे आणि मग त्या पाण्याने डोळे स्वच्छ धुवायचे. हा उपाय नियमितपणे केला ना तर नक्कीच फायदा होऊ शकतो. पण हो, यात सातत्य खूप महत्त्वाचं आहे.
आणि आता तिसरी समस्या, जी आहे तिरळेपणा किंवा डोळ्यांवर येणारा ताण. यावर फक्त औषधोपचार नाही, तर काही सवयी बदलणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं ठरतं.
यासाठी एक साधा व्यायाम सांगितला आहे, ज्याला पामिंग म्हणतात. दोन्ही तळहात एकमेकांवर घासून थोडे गरम करायचे आणि मग ते अलगद आपल्या बंद डोळ्यांवर ठेवायचे. याने काय होतं, डोळ्यांच्या स्नायूंना खूप छान आराम मिळतो. आता आहाराबद्दल बोलायचं झालं तर व्हिटॅमिन ए असलेले पदार्थ, म्हणजे बघा, गाजर झालं, हिरव्या पालेभाज्या झाल्या, यांचा आहारात समावेश करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, डोळ्यांना योग्य विश्रांती देणं, हे तर आरोग्यासाठी सगळ्यात गरजेचं आहे.
बरं, हे घरगुती उपाय तर नक्कीच उत्तम आहेत, पण ते नेहमीच पुरेसे असतात का? डोळ्यांच्या आरोग्यासाठी ना एक अधिक संतुलित दृष्टिकोन ठेवणं खूप आवश्यक आहे.
ही स्लाइड बघा, किती छान फरक स्पष्ट करतेय. म्हणजे थोडाफार त्रास असेल तर घरगुती उपाय हे पहिलं पाऊल असू शकतं. पण जर समस्या गंभीर असेल किंवा काही केल्या जात नसेल तर मग मात्र व्यावसायिक वैद्यकीय सल्ल्याची गरज लागते. जसं की या स्रोतामध्ये उल्लेख आहे, चष्मा लागणं किंवा अगदी ऑपरेशन करण्याची वेळ येणं अशा उपचारांची गरज भासू शकते.
तर मग या सगळ्या चर्चेतून आपण काय शिकलो? चला, आता अंतिम निष्कर्षाकडे वळूया.
हाच तो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणजे फक्त एकाच गोष्टीवर अवलंबून राहायचं नाही. नैसर्गिक उपाय, डोळ्यांना पुरेशी विश्रांती देणं आणि हो, गरज पडल्यास तज्ज्ञांचा सल्ला घेणं, या तिन्ही गोष्टींचा ताळमेळ साधणं हेच डोळ्यांच्या आरोग्यासाठी सगळ्यात चांगलं आहे.
आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा प्रश्न. डोळ्यांच्या दीर्घकालीन आरोग्यासाठी आज असं कोणतं एक छोटंसं पाऊल उचलता येईल? कदाचित स्क्रीन बघण्याचा वेळ थोडा कमी करणं किंवा मग डोळ्यांचा एखादा साधा व्यायाम करणं. लक्षात ठेवा, एक छोटंसं पाऊलही मोठा फरक घडू शकतं.